नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाची तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते तसेच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. केवळ एकोणनव्वद कापूस खरेदी केंद्र सुरू झालेले आहे मित्रांनो. नगण्य संख्येवरून उच्च न्यायालयाची केंद्र सरकारला विचारणा. राज्यात सुधार साधारणतः एक सोळा लाख त्र्याऐंशी शहाऐंशी हजार चारशे चो अठ्ठावन्न हेक्टरी क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात येते. त्यानुसार किमान पाचशे सत्तावन्न खरेदी केंद्र गरज असताना असताना भारतीय कापूस महामंडळाने केवळ राज्यात एकोणनव्वद केंद्र सुरू केले आहे. त्यामुळे केवळ सोळा टक्के केंद्र सुरू असल्याची माहिती उच्च मुंबई उच्च न्यायालयाने सादर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार समोर आली आहे. तर कपास किसान ॲपवरही न निर्भरता नको. न्यायालयाने मित्र न्यायालय मित्रांच्या शपथपत्रात नमूद झाले की बहुतांश शेतकऱ्यांना कपास किसान ॲपबाबत माहिती नाही. अनेकांकडे स्मार्टफोनही नाही. ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे त्यांना ॲपवरील नोंदणी प्रक्रिया क्लिष्ट क्लिष्ट वा वाटत असल्याने अडचण येत आहे. अनेकांना O T P O T P वगैरेची प्रक्रिया शेतकऱ्यांना कळत नाही. त्यामुळे या ॲपवर पूर्णपणे निर्भर न राहता असे मत न्यायालयाने व्यक्त केले. या मुद्द्यावरही उच्च न्यायालयाने केंद्र शासन आणि सी सी आयकडून स्पष्ट उत्तर मागितले आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवक आलेली एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माढेली जात आहे लोकल आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल आवक आलेली नऊशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती जात आहे लोकल आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास, सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर आवक आलेली सत्तावीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली सहाशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हाबीड आवक आलेली सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे बत्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास, सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली एकोणावीसशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.